वरती मार, वरती मार, भेटली.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या शो ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आज आहे तुळशीचं लग्न. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल की स्पीकरचा. तर पाचच्या दिवशी असतं तुळशीचं लग्न चाळीतलं, तर खूप मजा येते. गावचं वेगळं असतं तुळशीचं लग्न आणि मुंबईचं चाळीतलं तुळशीचं लग्न हे वेगळं असतं. आणि आपण काय पहिल्या दिवशी म्हणजे दिवाळी पहाटला तर काय ब्लॉग बनवला नाही, बोललो आज तरी बनवू लास्टच्या दिवशी. कारण आपली लास्टचा दिवस आज नसतो आपला, कोकणातल्यांचा लोकांचा लास्टचा दिवस असतो देवदिवाळीला लास्टचा दिवस असतो आपला. तर आज तुळशीचं लग्न तुम्हाला दाखवून मी चाळीतलं आणि फटाके बिटाके पुढे मस्त आहे की विवेकच्याकडे जाऊन. तर भेटूया डायरेक्ट विवेकच्या इथे. चला. काय हो विवेक, ए विवेक, आता विवेकची चालू आहे बघा. फोड रे शिवम, फोड.
संपले ते, बाहेर आले बघ, ते बाहेर आले.
ए विवेक,
कंप्लीट टाक, कंप्लीट टाक.
शिवम फोडूया.
मागचा सीन दाखव ना,
डेंजर आहेत
मागचा सीन दाखव ना.
नको ब्लॉग बनवतोय, कोरोना होते
आता. हे कधी फोडूया रे शिवम?
थोडं थोडं नाही.
हा काय रे?
वेदू बाजूला, वेदू बाजूला. काय काय लावतोय?
अरे ती सुरुवात झाली ती. अण्णा वाजला असताच.
कुठं आणलं पाहिजे रे?
चिटपुटं घेऊन या, जा अजून चिटपुटं घेऊन या. त्याला भाजलं असतं चांगलं. ही सुजल्याची तुळस, विवेकची तुळस म्हणजे कुठे? विवेकनी काढलेली.
कधी आणणार पुढच्या वर्षी?
हा, विवेकची तिकडे आहे तुळस. हा
कधी आणणार पुढच्या वर्षी?
काय हे काय चिरपुट नाही, शिवम आहेत.
फटाके चिरपुट. हा चिरपुट मी काय आले इथं लावूया. वेदूला बाजूला घे, वेदू मागे घे, वेदू मागे जा. काय लावतोय?
मागे मागे मागे
तुझे
मागे मागे रे.
बघ ना, अंगावर टाकतोय तुझ्या अंगावर टाक. म्हणून धूळ धूळ करून टाकला नाही. आता विवेक आता विवेक फोडतोय रशी बॉम्ब, ते पण हातातून फेकतोय.
आता कंदील आला. खाली हो ना, खाली उतर.
बघा एकदम उंच फेक.
तुझी वात निघाले आधीच.
जाऊ दे.
इकडे भेटतो.
हा तिकडे लांब लांब फेक.
फुसके आहेत रे तुझे, मग कुठून घेतले?
लांबचे
ठीक आहे, फुसके आहेत बोललो ना मी.
नाही, फुसके दे, फुसके दे, नांची देत ना शेवटी कमी पैसे.
चला
हे पण हवेत फेक ना.
काय अरे हवेत भेटलं आपल्यावर येईल.
हे
ठाप ह्याच्या डेंग्यातून गेलं ते.
ट्राय तर कर, ट्राय तर कर, ट्राय तर कर, ट्राय ट्राय तर कर एकदा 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 सुटल्या, ट्राय तर कर.
काय नको, तो नाही देणार. फेकणार काय पागल आहे काय कोणाच्या? जळत राहत, जळणार नाही रे ते.
जाऊ दे ना, उंच फेक ना. ठाप टू बोले, ट्राय तर कर नवीन
नवीन तू इथे घराला आग लावायला आलाय.
नवीन ट्राय. अशी हल असं खालना खेच ना वाट
तसे नाही निघत. कुठं आहे?
नाही, येतेच अशी तशी.
मी बघितलं आता एवढं थांबावं लागणार.
थांब तेवढा वेळ.
आता तर फोड.
आता तर सोडतो.
हातात पोट double shot, triple shot आहे.
Triple shot
हा डबलच फुटले शेवटी.
दे.
काय ते
आता डायरेक्ट एक हजारची माळ तबाई.
काढ ना लावड्या.
इथे आडवी लाव, आडवी लाव.
गेला सोड.
ए, इथे लावतोय दादा.
हा
एक काढून दे ना लावून.
हा बघा, एक काढून दे, म्हणजे याच्यासाठी माळ सोडायची.
आमची इथंच लावाय काय?
हो का, हा चिरपीर करेल.
हा
कोण गिर कोण नाही करणार?
तर रॉकेट सोडतोय
फेक फेक फेक.
लवकर. गेला मेला माझ्या माझ्या घरी गेला. भारी आहेस. चल आता मी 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 सोडतो, मी सोडतो इथे.
आता लपडे, आता कोणतरी येणार,
माझा काढ, माझा काढ, माझा काढ.
आता कोणतरी येणार बघ. तुझ्या का हा फेकू नको एवढं. खाली जायचं,
<laughs>
तुला सांगितलं बारीक फटाके बिंदास लाव तू.
उद्या बरोबर मागे तो मी वरती फेकतो, त्या त्या वरती फेकतो मी.
हे बघ, मोठे भाई लाव असले लावू नका, बारके बिंदास लाव तुम्ही. याचा आवाज किती येतो माहितीये ना?
अरे पेटून फेकायचा होता, पेटून फेकायचा होता.
बारके फटाके लाव, पण मोठे फटाके लावू नका. आणि त्याला याला मुद्दाम पाठवला.
तर आता मित्रांनो डायरेक्ट आता आलोय मी टावरला, कोकणनगरच्या इथे फटाके फोडायला.
इकडे इकडे
आणि तुळशीचं लग्न राहिलं बाजूला. तो काय करतोय बघा, पोरं खेळतायत. तो तिकडे
आक्रमण. ते काय बोलतोय बघ. हा हा
खाली फुटला नाही तर शिव्या घालायला लागली पोरं. खेळतात पोरं, बाकी काय नाही. बघा
ये पाऊस
रशी बॉम्बचा पाऊस झालाय, रशी बॉम्बचा पाऊस. काय कोणाकडे आले फुसके वार, पाऊस केला रशी बॉम्बचा.
गावडे मारे रॉकेट खालती सोडूया काय? नको, पोरं खेळतात.
तिकडे ठीक आहे, तिकडे ठीक आहे.
अरे खालती सोडूया ना, खालच्या टॉवरला. चल खालच्या टॉवरला बाबा जाऊ.
काय फुसके आहेत बार.
उसके आहेत रे, घरी होती ना आणली माझी.
आणि ते टर्फ आहे बघा.
भारी उचला का?
आणि इथे जत्रा भरते, तुम्हाला जत्रेचा पण ब्लॉग दिसेल, मजा येते.
ते नंतर ते हनुमान गाणं लावायचं. रघुनाथ
तर जाऊया खाली, फटाके फोडू.
मी होतो इथून ते सरळ सोडतो. गॅलरीत फोडलं, इथून गॅलरीत फोडलं.
आता आता आपल्या इथे जाऊया, चल आपल्या आता आपले आपल्याकडे जाऊया, तुळशीचं लग्न करूया. चल
संपला आपले फटाके संपले.
तुळशीचं लग्न बाकी आहे ना, चल आपण डायरेक्ट घरी जाऊया. चला चला ब्लॉग एंड करायच्या अगोदर कंदील सोडूया.
आग लावलेली आग वर सोडणार आहे. आलं तर
कोणी आणलं, कोणी आणलं कंदील? हे आपलं कंदील बोलतोय. ए हे कोणी
कंदीलचा स्पॉन्सर आहे कुणाल गोसावी.
कंदील?
दोन कंदील आणलेले, एक कंदील सोडले, एक कंदील आता सोडतोय.
कुठे गेला कुणाल भाई?
चड्डीवर कुठे काढू?
हा तू पेटवशील ना नीट? हे
चला यार पटकन भेटवा. गेल्या टायमिंगला पण उडला नाही, चला इथे आज इकडेच
तेव्हा कॅमेरा
पेटवला पेटवला.
चारी बाजूंनी पेटव आणि.
भाऊ बैठो.
मित्रांनो लग्न तर झालेलं आहे फिनिश. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणखी लग्नाचा ब्लॉग बनवत होतो, लग्न झालं दाखवलंच नाही, ते फटाकेत फोडत होतो. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.